श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बघा, नामजपाला असं विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात अनेक जण नामजप करत असतात. आपलं मन कितीही अस्थिर असू द्या, त्या मनाला स्थिर करण्यासाठी आपण जर नामजप केलं तर याचा निश्चित आपल्याला फरक पडत असतो. असंच आपण नामजप करतो, पण आपण कोणत्या बोटाने करतो आणि कोणत्या बोटाने केलं पाहिजे. आपण जर या बोटाने नामजप केला तर याचं फळ किंवा याचं फायदे आपल्याला अगणित भेटत असतात. असंच आपण पाचही बोटाने जप करतो, पण या पाचही बोटाने जप करण्याचे आपल्याला जे फायदे आहे ते अगणित आहे. आणि त्यासोबतच आपण पाचही बोटाने जेव्हा जप करतो त्याच्या आपल्या शरीरावर व इंद्रियावर लक्षणीय परिणाम होत असतात. असंच आपण कोणत्या बोटाने जप केला तर याचं फळ आपल्याला काय भेटतं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आपण अंगठ्याने किंवा इतर बोटाने जप केल्यास आपल्याला शुभ फळ भेटतं. त्यासोबतच अनामिकाने जर आपण जप केला तर आपल्याला पवित्रता येते. करंगळीने आपण जर नामजप केला तर आपल्या गुणांचा विकास होतो. आणि तसंच आपण जर मधल्या बोटाने जप केला तर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. व्हिडिओ आवडला असेल.